आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीला 19 फेब्रुवारीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचे यजमानपद भूषवणाऱ्या पाकिस्तानला पहिल्याच सामन्यात न्यूझीलंडकडून पराभव स्वीकारावा लागला. तर 20 फेब्रुवारी रोजी झालेल्या या चॅम्पियन्स ट्रॉफीचा दुसरा सामना भारत आणि बांगलादेश यांच्यात झाला होता. यावेळी भारतीय क्रिकेट संघाचा विजय झाला, पण बांगलादेशने भारतीय खेळाडूंचा चांगलाच घाम काढला होता. आता 23 फेब्रुवारी रोजी या चॅम्पियन्स ट्रॉफीचा सर्वात महत्त्वाचा सामना होणार आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान. या सामन्यात भारतीय संघाने कोणकोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि भारताची रणनीती काय असू शकते, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता मला माहित आहे की तुम्ही या सामन्याची अनेक दिवसांपासून वाट पाहत आहात, तेवढीच आतुरतेने देखील मी वाट पाहत आहे. पण त्यापूर्वी भारतीय संघाला आपल्या चुकांवर काम करावं लागणार आहे, कारण आपण बांगलादेश विरुद्धचा जर सामना पाहिला असेल तर त्या सामन्यात सुरुवातीला बांगलादेश 35 धावांवर 5 बाद असा धावफलक होता. पण ज्यावेळी पहिली इनिंग संपली त्यावेळी बांगलादेश 228 धावांवर पोहोचला होता. याचं कारण भारतीय संघाने अतिशय गचाळ असं क्षेत्ररक्षण केलेलं दिसून आलं. स्वतः कर्णधार रोहित शर्माने अगदी हातातला चेंडू सोडून द्यावा असा झेल त्याने सोडला. यानंतर हार्दिक पांड्या जो जीव तोडून मैदानात धावत असतो त्याने देखील झेल सोडला. यानंतरही भारतीय संघाचं क्षेत्ररक्षण निराशाजनकच होतं आणि या जीवावर बांगलादेशने 228 धावा गाठल्या. आता भारतीय संघासाठी कमी वाटणाऱ्या या धावा करतानाही चांगलीच कसरत करावी लागली होती. जवळपास 46 ओव्हर झाल्यानंतर भारताला विजय मिळवता आला होता. त्यामुळे भारताला चांगली तयारी करावी लागणार आहे. 50 ओव्हरच्या या सामन्यात 50 ओव्हरप्रमाणेच भारतीय संघाला खेळावं लागणार आहे. T20 सारखं खेळायला गेलं तर भारतीय संघ अडचणीत येऊ शकतो. आता बांगलादेशपेक्षा पाकिस्तान मजबूत स्थितीत आहे. जरी पाकिस्तानने पहिला सामना हरला असला तरी देखील पाकिस्तान देखील मजबूत संघ आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच देशात जाऊन पाकिस्तानने पराभूत करून मालिका जिंकली होती, तर साऊथ आफ्रिकेला देखील त्यांच्याच देशात जाऊन चितपट केलं होतं. त्यामुळे सध्याच्या पाकिस्तान संघाला हलक्यात घेणं भारतीयांसाठी अवघड गोष्ट ठरेल. पाकिस्तानच्या गोलंदाजांसमोर भारतीय संघाला टिकून उभा राहावं लागणार आहे. विशेष करून रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी आपला अनुभव मैदानात दाखवण्याची गरज आहे. आता पाकिस्तान संघावर अधिक दडपण असल्यामुळे भारतासमोर त्यांना करो किंवा मरो अशा परिस्थितीत सामोरं जावं लागणार आहे. पण हिंदीतला एक डायलॉग आहे, जब खोने के लिए कुछ नहीं रहता तब पाने के लिए पूरी दुनिया होती है. असं देखील पाऊल पाकिस्तान संघ उचलू शकतो. पाकिस्तान संघाकडे यंदाचं यजमानपद असलं तरी देखील भारतीय संघ आपले सगळे सामने दुबईमध्येच खेळणार आहे आणि यामुळे पाकिस्तान संघ देखील आता रविवारच्या सामन्यासाठी दुबईमध्ये दाखल झालेला आहे. या सामन्याचं दडपण दोन्ही संघावर असणारच आहे. त्यामुळे या दडपणातून बाहेर पडून कोण विजेता ठरणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. भारत आणि पाकिस्तान हा सामना भारतीय वेळेनुसार रविवारी दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहे.
या सामन्यात तुम्हाला कोणाचं पारडं जड वाटत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.